माजी लोकनियुक्त सरपंच विलास वसंतराव चौधरी यांना लोकमत वृत्तपत्राचा लोकनायक पुरस्कार मिळाला आहे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या शिवसेना धुळे जिल्हा समन्वयकपदी निवड झाल्यामुळे सगळीकडे शुभेच्छांचा वर्षाव देखील होत आहे व त्यांच्या फागणे या गावात जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवून मान्यवरांच्या हस्ते गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांतर्फे त्यांचा सन्मान देखील करण्यात आला आहे. या ठिकाणी त्यांच्या केलेल्या कार्याचा गवगवा करण्यात आला आहे. विलास चौधरी यांनी संपूर्ण आयुष्य लोकसेवेसाठी समर्पित केले व त्यांच्या फागणे या गावात केलेल्या कार्याची लोकमत वृत्त यांनी दखल घेऊन त्यांना पुरस्कार दिला व त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या शिवसेना व जिल्हा समन्वयकपदी निवड झाली म्हणून या ठिकाणी सत्कार समारंभ कार्यक्रमात शिवसेनेचे माजी आमदार शरद पाटील व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे यांनी देखील हजेरी लावली होती व या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इकडं सर, दोन मिनिट थांबा, आम्ही शूटिंग, दोन मिनिट थांबा, चार पाच.
हा बोल. फागण्याचे प्रथम लोकनियुक्त सरपंच मान्य विलास अण्णा चौधरी यांना लोकमत समूहामार्फत लोकनायक हा पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे अण्णांची शिवसेना उबाठा गट धुळे जिल्हा समन्वयकपदी नियुक्ती झाली. या निमित्ताने आम्ही या सर्व फागणे ग्रामस्थांमार्फत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या माध्यमातून अण्णांचा सत्कार समारंभ करण्याचा आज आम्ही कार्यक्रम केला होता. अण्णांना जो काही पुरस्कार मिळाला हा आमच्या गावासाठी एक अभिमानाची बाब होती आणि म्हणून हा आजचा हा कार्यक्रम, सत्कार समारंभाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये गावातले सर्व प्रमुख व्यक्ती जे आहेत, सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी हे सर्व या ठिकाणी अण्णांच्या सत्कारासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सत्कारातून आम्हा सर्वांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल. जी सामाजिक काम अण्णांनी त्यांनी केलं आहे ती सामाजिक कामाची दखल कोणीतरी घेतली आणि अण्णांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचा आम्ही आज सत्काराचा कार्यक्रम केला.